सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीलाच आजची सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे भारताबाबत Donald Trump यांनी केलेलं एक मोठं विधान. आम्हाला वाटतंय की आम्ही भारत आणि Russia ला गमावलंय असं ट्रम्प म्हणाले. चीनमुळे आम्ही भारत आणि Russia ला गमावलं असं ट्रम्प यांनी म्हटलंय. Modi, Putin आणि जिनपिंग यांच्या भेटीचे फोटोही सोबतच Donald Trump यांनी पोस्ट केलेले आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, भारताबाबत Donald Trump यांनी एक मोठं विधान केलंय. आम्हाला वाटतंय की आम्ही भारत आणि Russia ला गमावलं, चीनमुळे आम्ही भारत आणि Russia ला गमावल्याचं ट्रम्प यांनी म्हटलंय. आणि याच संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर आपल्यासोबत जोडले गेले आहेत आणि सोबतच आंतरराष्ट्रीय व्यापार विश्वाचे अभ्यासक उदय तारदाळकर सर देखील आपल्यासोबत आहेत. दोघांचेही या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत आहे. सगळ्यात आधी मी शैलेंद्र सरांना प्रश्न विचारणार आहे. शैलेंद्र सर, कसं बघताय एकूणच वक्तव्याकडे? काय वाटतं, Donald Trump यांच्या मनात नेमकं काय आहे?
मला असं वाटतं की Donald Trump यांना हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. त्यांचं हे जे कृत्य होतं त्याच्यामुळे केवळ ग्लोबल साऊथ मधले अनेक देश नाही, पण त्यांचा जो एक जुना मित्र आहे, साधारणतः गेली 20 वर्ष झाले अमेरिकेमधले राष्ट्राध्यक्ष हे जाणीवपूर्वक, मग तो डेमोक्रॅटिक पक्षाचा असेल किंवा रिपब्लिकन पक्षाचा असेल, जाणीवपूर्वक प्रयत्न करत होते की भारताबरोबरचे संबंध जे आहेत ते सुधारण्याच्यासाठी. त्याचप्रमाणे त्यांना याचीही कल्पना होती की संपूर्ण आशिया खंडामध्ये चीनचा सामना करू शकेल असा एकमेव देश आहे जो भारत आहे. त्यामुळे भारताला चीनचा काउंटरवेट म्हणून जॉर्ज डब्ल्यू बुश यांच्या काळापासून तर अगदी बायडनच्या काळापर्यंत त्यांनी एक पद्धतीने एक बायपार्टिसन सपोर्ट हा अमेरिकेमधला भारताच्या दृष्टिकोनातनं होता. भारताला STA म्हणजे स्ट्रॅटेजिक ट्रेड पार्टनर म्हणून त्यांनी नंबर 1चा ग्रेड दिलेला होता. एवढं सगळं असताना ह्या सगळ्या गोष्टींवरती एक पद्धतीने कुठेतरी पाणी फिरण्याचा प्रयत्न हा Donald Trump यांच्याकडनं झाला आणि तो देखील काही खोटे आरोप भारतावरनं लावून, किंबहुना अशा आरोपांमध्ये काही तथ्य नाही आहे अशा स्वरूपाने भारताला पनिश करणं, भारतावरती आर्थिक निर्बंध लावणं, भारताला दुखावणं. त्यांना याची पण कल्पना पाहिजे आहे की साधारणतः 50 लाख भारतीय आजच्या घडीला हे अमेरिकेमध्ये आहेत. अमेरिकेच्या औद्योगिक विकासामध्ये, IT क्षेत्राच्या विकासामध्ये भारतीयांचं योगदान हे अतिशय मोठं योगदान आहे आणि अशा भारताला दुखवल्यामुळे स्वाभाविकपणे भारताला देखील या दृष्टिकोनातून विचार करणे अत्यंत गरजेचं होतं. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र Modi यांची जी चीनला व्हिजिट झाली शांघाय सहकार्य संघटनेच्या बैठकीच्या दृष्टिकोनातून, आणि त्यावेळेला व्लादिमीर Putin, Xi Jinping आणि नरेंद्र Modi यांचे जेही फोटोग्राफ्स हे आले, याचा संपूर्ण जगाने याची दखल घेतली. त्यानंतर दुसरी जी घडामोड घडली ती म्हणजे चीनने दुसऱ्या महायुद्धामध्ये जपानवरती जो विजय प्राप्त केलेला होता त्या विजयाचा औचित्य साधून चीनने आपल्या लष्करी सामर्थ्याचं एक प्रचंड मोठं प्रदर्शन हे चीनमध्ये भरवलं होतं आणि त्यावेळेला चीनचे अण्वस्त्र देखील त्यांनी प्रदर्शनामध्ये ठेवलेली होती आणि या प्रदर्शनाला व्लादिमीर Putin आले होते, किम जोंग आलेले होते नॉर्थ कोरियाचे आणि पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ देखील उपस्थित होते. या सगळ्या गोष्टी एक दर्शवत आहेत की कुठेतरी Donald Trump यामुळे दुखवलेले जे देश आहेत ते कुठेतरी चीनच्या बरोबर एकत्र येताना दिसत आहेत. आणि ज्या भीतीसाठी कदाचित शीतयुद्धानंतर जसं चीनचं आव्हान हे अमेरिकेला जाणवू लागलं तेव्हा चीनची कोंडी करण्यासाठी अमेरिकेने जी व्यूहरचना ही साधारणतः गेल्या 20 वर्षांमध्ये रचलेली होती त्याला पूर्णपणे खिंडार पाडण्याचं काम हे Donald Trump नी केलं. आणि आता कुठेतरी Donald Trump यांच्या धोरणावरती मोठ्या प्रमाणावरती टीका खुद्द अमेरिकेमध्ये व्हायला लागलेली आहे. रिपब्लिकन पक्षामध्ये अमेरिकेतल्या अनेक अर्थतज्ञ, डेमोक्रेटिक पक्षांनी देखील उघडपणे टीका करायला सुरुवात केलेली आहे की तुम्ही भारतासारख्या अत्यंत ट्रस्टेड पार्टनरला तुम्ही या बाबतीमध्ये दुखावत आहात. आणि एवढंच नाहीये तर ग्लोबल साऊथमध्ये अमेरिकेच्या संदर्भातला जो असंतोषाचा सूर आहे त्यामुळे कुठेतरी हे सगळे देश, ज्यामुळे ती पोकळी निर्माण झाली आहे ती कुठेतरी चीन भरून काढण्याचा प्रयत्न करतो. ट्रम्प यांच्या धोरणामुळे चीनचं ज्या हेजेमनिक पॉवर्स आहेत या केवळ आशिया खंडात नाही तर जगामध्ये वाढण्याची शक्यता आहे आणि म्हणून कुठेतरी हे देश पुन्हा एकत्र येतात, एक ॲक्सिस तयार होतो आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे जे अरब देश आहेत यांच्या देखील न्यूज चॅनल्सवरती मोठ्या प्रमाणावरती या बातम्या कालपासून प्रसारित होत आहेत की एक नवीन ॲक्सिस तयार होतोय, Donald Trump याला खतपाणी घालतायत. त्यामुळे Donald Trump यांना कुठेतरी डॅमेज कंट्रोल करण्यासाठी त्यांनी अशा स्वरूपाचं ट्विट केलं असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. या संदर्भातला खटला अमेरिकेच्या फेडरल कोर्टमध्ये देखील चालू आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा कुठेतरी एक पद्धतीने डॅमेज कंट्रोल करण्याचा Donald Trump कडनं एक प्रयत्न आहे अशा स्वरूपाने आपल्याला दिसून येतं.
निश्चितच मी उदय सरांकडे येतो. उदय सर, जसं शैलेंद्र सर म्हणालेत की एक पद्धतीचा हा डॅमेज कंट्रोल आहे किंवा उशिरा सुचलेलं शहाणपण आहे, व्यापाराच्या दृष्टीनं कसं याकडे बघितलं जातं, या स्टेटमेंटकडे?
जर आपण बघितलं तर या दृष्टीने भारताचे जे काही स्पोक्स पर्सन आहेत, म्हणजे जयशंकरजी असतील किंवा पियुष गोयलजी असतील, याने अजूनपर्यंत पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवलाय. ते अजून सांगतात की आमची त्यांच्याबरोबर वाटाघाटी चालू आहे आणि त्यातून काहीतरी मार्ग निघेल. आणि कुठेही भारताने आपलं तारतम्य सोडलं नाहीये. आणि जेव्हा आपण म्हणतो की आपण एक व्यापार करतोय, हे काही युद्ध नव्हे, तर युद्धामध्ये काही गोष्टी एक्स्ट्रीमला जातात, पण दुर्दैवाने ज्या तऱ्हेचा स्टान्स अमेरिकेने घेतला त्यामुळे आपल्यावरती असा प्रसंग आला. एक लक्षात ठेवायला पाहिजे की जेव्हा भारत कधी काउंटर करेल या गोष्टीला, आता आपण एकतर्फी बघतोय की ट्रम्प 50% टॅरिफ लावतात. त्यांनी असं पण सांगितलंय की एका त्या पोलंडच्या वार्ताहराला की अजून सेकंड आणि थर्ड स्टेज बाकी आहे. अशी पण एक बातमी येते की जे आपले सर्व्हिस इंडस्ट्री आहे तर त्यांना पण हा धोका येऊ शकतो. परंतु आपण जर बघितलं तर जो व्यापार होतो त्यात जवळजवळ $100 बिलियन हे US plus आहे. त्या दोन गोष्टींमुळे आपल्याकडे जे स्टुडंट जे जातात आणि त्यांचा जो खर्च आहे आणि त्याशिवाय या सगळ्या गोष्टींमध्ये जो आपल्याकडून रेमिटन्स जातो, त्यांचे जे मोठे IT companies इकडे आहेत, त्यामुळे ट्रम्पनं हे ओव्हरलुक करून चालणार नाही हे तर निश्चितच आहे. आणि आपण अजून सुद्धा ते तारतम्य ठेवलंय. ह्याच्यामध्ये अजून एक प्रेशर टॅक्टिक्स अशी येऊ शकते की EU किंवा काही अंशी म्हणजे Russia ला सध्या आपण Russia बद्दल नेहमीच एकत्र आहोत, पण थोडं चीन आपल्या बरोबर येऊन आपल्याला चीन लाथाडेल की काय अशी काहीतरी परिस्थिती निर्माण करायची, म्हणजे राजकीय आणि इकॉनॉमिक दोन्ही बाजूनी काही ना काहीतरी प्रेशर टाकायचं. पण भारत ज्या हिशोबाने सगळ्या देशांबरोबर व्यापार करतोय, मग जपान असून दे, ऑस्ट्रेलिया असून दे, अर्थात EU बरोबर आपण वाटाघाटी चालू आहे, त्यामुळे भारताने कुठेतरी हा डाव ओळखलाय. आणि भारत मला वाटतं त्या दृष्टीने ज्याला आपण म्हणतो की बुद्धिबळाच्या खेळामध्ये एक वेटिंग गेम चालू आहे आणि तो वेटिंग गेम भारत खेळणार आहे. आणि भारताला माहिती आहे की 2 दशकांचा, मगाशी जसं शैलेशजी म्हणाले की 2 दशकांचा आपला एवढा चांगले संबंध आहे, त्या संबंधाला पुढे खतपाणी म्हणून पुढे न्यायचं, म्हणजे जॉर्ज बुश किंवा ज्युनियर बुश सारखे लोक असताना सुद्धा आपण या सगळ्यामध्ये आपण पुढे गेलो. तर ट्रम्प यांची जी राजनीती आहे, म्हणजे एका बाजूनी फ्रेंडशिप आणि दुसऱ्या बाजूनी मात्र उद्योगधंद्याचा विषय काढला तर क्रूरता असं मी म्हणू शकतो. तर त्यांना कुठेतरी ते नमतं घ्यावं लागेल आणि मे बी एका मोठ्या बलाढ्य देशाचा एक मोस्ट पॉवरफुल पर्सन आहे, त्यांना कुठेतरी त्यांचा तो इगो आड येतोय, त्याच्यातून मार्ग काढायला तिकडचे जे मॉडरेट्स आहेत रिपब्लिकन पक्षाचे, मला वाटतं त्यांना आता पुढाकार घ्यायला लागेल आणि त्यासाठी ते किती धैर्य दाखवतात हे बघणं उद्बोधक ठरेल.
मला हाच मुद्दा नेमका घ्यायचा आहे जो मग काही वेळापूर्वी उदय सरांनी देखील घेतला. शैलेंद्रजी, आपण जर बघितलं तर ट्रम्प हे कायम भारताचं नाव घेऊन टीका करतात किंवा थेट टीका करतात, पण आपण बघितलं तर आपण कायम एक वेट अँड वॉचची भूमिका घेतली का? कारण आपण थेट बोलणं टाळतो, कधी अमेरिकेवर थेट टीका करत नाही, ट्रम्प यांच्यावर थेट टीका करत नाही, किंवा आपल्या परराष्ट्र मंत्र्यांची सुद्धा भूमिका बघितली तर आम्ही चर्चा करतोय. तर भारत वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे का? काय वाटतं या भारताच्या स्टान्सबद्दल?
ती भारताची जी भूमिका आहे ती एक प्रकारचा सामरिक संयम ठेवणारी आहे आणि मला वाटतं ती अत्यंत योग्य भूमिका आहे. Donald Trump यांच्याकडनं जी वक्तव्य आहेत ही त्यांच्या स्वभावाला अनुसरून आहे. आता Donald Trump म्हणजे अमेरिका आहे असं आपण असं म्हणू शकत नाहीये. त्यामुळे हे Donald Trump यांचा व्यक्तिगत इगो ॲटिट्यूड जो हर्ट झालेला आहे आणि ज्या बाबतीमध्ये अनेक वक्तव्य तिकडनंच खुद्द अमेरिकेमधनं देखील या स्वरूपाचे वक्तव्य आलेले आहेत. आणि Donald Trump यांना याची कल्पना आहे की आपण 5000 सँक्शन लावल्यानंतर जर Russia युक्रेन युद्ध थांबलं नाही तर एकट्या भारताने Russia कडनं तेल घेणं थांबवल्यामुळे Russia युक्रेन थांबेल हे अगदी बालिशपणाचं आहे, याची कल्पना Donald Trump यांना देखील आहे. भारत जेवढा व्यापार हा Russia कडनं करतो किंवा जे तेल घेतो त्याच्या कितीतरी पटीने अधिक चीन घेतो, त्याच्या कितीतरी पटीने अधिक लक्झरी गुड्स हे युरोपियन देश हे Russia कडनं घेतात. जवळपास 67 बिलियन डॉलरचे खुद्द अमेरिका रेअर अर्थ मिनरल असेल, अल्युमिनियम असेल, Russia कडनं मोठ्या प्रमाणावरती आयात करतो. त्यामुळे त्यांचं जे धोरण आहे प्रामुख्याने डबल स्टँडर्डचं धोरण आहे. त्यांना असं वाटतंय की Russia कोण त्यांनी ज्या पद्धतीने त्यांच्या इलेक्शन कॅम्पेनच्या काळामध्ये सांगितलं, मी एका दिवसामध्ये Russia युक्रेन युद्ध थांबवेल, ते त्यांना आता पॉसिबल होताना दिसत नाहीये. दुसरं असं आहे की ते ज्या पद्धतीच्या प्रेशर टॅक्टिक्स चालतात, त्यांना असं वाटतं की त्या प्रेशर टॅक्टिक्समध्ये दुसऱ्या देशांनी, प्रतिपक्षांनी झुकावं. जशा पद्धतीने जपाननी अमेरिकेबरोबर एक ट्रेड डील सँक्शन केला, त्यांचं ऍग्रिकल्चर सेक्टर ओपन केलं, त्याचप्रमाणे 550 बिलियन डॉलरचे इन्व्हेस्टमेंट अमेरिकेत करायचं मान्य केलं. इंडोनेशिया किंवा इतरही साऊथ ईस्ट एशियन देशांनी अशा प्रकारचे करार केले. विशेष म्हणजे युरोपियन महासंघाने देखील त्यांच्याबरोबर करार केला, 700 बिलियन डॉलरचे इन्व्हेस्टमेंट करायला तयारी दाखवली. भारत मात्र ऍग्रिकल्चर, फिशरीज किंवा डेअरी प्रॉडक्टच्या बाबतीमध्ये कोणत्याही पद्धतीने आपलं आयात शुल्क कमी करायला तयार नाही. त्यामुळे त्यांचा इगो त्या दृष्टीने हर्ट होणं स्वाभाविक होतं. दुसरं, ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान आपण जे अत्यंत स्ट्रॉंग स्टँड घेतलेला होता, Donald Trump यांचं जर कोणाशी बोलणं झालं असेल किंवा दबाव असेल तर तो पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफवर होता. त्यांचं त्यांच्याबरोबर बोलणं झालेलं होतं आणि आपण डीजीएमओ कडनं, म्हणजेच पाकिस्तानचे डीजीएमओ कडनं जो मेसेज आला त्याला भारताने प्रत्युत्तर दिलं. त्यामुळे आपण आउटराईटली Donald Trump यांचे कोणतंही इंटरव्हेन्शन आपल्याकडे नाही हे आपण स्पष्टपणे बोलून दाखवलं. त्याचप्रमाणे ज्या पद्धतीने पाकिस्ताननी नोबेल प्राईजसाठी त्यांचं नाव पुढे करणं असेल किंवा ट्रम्प कंपनीच्या इन्व्हेस्टमेंट पाकिस्तानमध्ये ऍक्सेप्ट करणं असेल, या गोष्टी ट्रम्पच्या दृष्टिकोनातनं की जो एक अशा पद्धतीच्या गोष्टींना महत्व देणारा व्यक्ती आहे, त्यांच्या दृष्टिकोनातनं हे महत्वाचं होतं. पण भारताच्या संस्कृतीमध्ये, परराष्ट्र धोरणामध्ये कोणत्याही गोष्टी बसत नाहीत. त्यामुळे भारताने जो संयम पाळलेला आहे, अत्यंत योग्य अशा प्रकारचा संयम आहे. मला असं वाटतं की आपली जी भूमिका आहे की आपली फॉरेन पॉलिसीमधली स्ट्रॅटेजिक ॲटोनॉमी आहे, डिसिजन मेकिंग मधली ॲटोनॉमी आहे, ती आपण कोणत्याही पद्धतीने गमवायची नाही. त्यावरती आपण ठाम राहायचं. भारताच्या दृष्टिकोनातनं जवळपास 142 कोटी भारतीयांचे हितसंबंध ही आपल्यासाठी पॅरामाऊंट आहेत आणि त्यामुळे आपण अजिबात झुकलेलो नाही आहोत आणि आपण ही स्ट्रॅटेजिक ॲटोनॉमी आहे ती मेंटेन ठेवलेली आहे. दुसरा मुद्दा, त्यांना Donald Trump यांचा जळफळाट होण्यामागचं आणखीन एक कारण असं आहे की त्यांनी Russia च्या विरुद्ध आर्थिक निर्बंध लावले, पण Russia च्या अर्थव्यवस्थेवर त्याचा परिणाम होत नाही आहे. त्यांनी भारताच्या विरुद्ध आयात शुल्काचा निर्णय घेतला. उलट त्यांना ही पण गोष्टीची कल्पना असली पाहिजे की भारताच्या जीडीपी मध्ये एक्सपोर्टचा वाटा हा अत्यंत कमी आहे, तो जेमतेम 15 टक्क्यांपर्यंत आहे. त्यामुळे China सारखा आपल्यावरती परिणाम होणार नाही, इंडोनेशियासारखा किंवा साऊथ कोरियासारखा आपल्यावर परिणाम होणार नाही. आमच्या इकॉनॉमीमध्ये डोमेस्टिक कन्झम्पशन 40% कॉन्स्टिट्यूट करतं जीडीपीच्या आणि आता आपण डोमेस्टिक कन्झम्पशन वाढवा म्हणून जीएसटीचं रॅशनलायझेशन असेल, आरबीआय कडनं असेल किंवा इन्कम टॅक्समधले काही आपल्या गोष्टी असतील, या सगळ्या रेमेडीज आपण केलेल्या असल्यामुळे डोमेस्टिक कन्झम्पशन वाढणार आहे, याची पण Donald Trump यांना कल्पना आहे. तर मला असं वाटतं कुठेतरी त्यांना त्यांनी घेतलेल्या निर्णयाच्या संदर्भामध्ये एक पद्धतीचा, मी त्याला पश्चाताप म्हणणार नाही, कारण असा व्यक्ती पश्चाताप करत नाही, पण मात्र एक थॉट देण्याची, सेकंड थॉट देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आता यामध्ये मला शक्यता अशी वाटते की कदाचित Donald Trump यांच्याकडनं एखादा स्पेशल रिप्रेझेंटेटिव्ह अपॉइंट केला जाऊ शकतो. अशा स्वरूपाने अमेरिकेच्या प्रेसिडेन्सीच्या इतिहासात अशा ट्रॅडिशन्स आहेत. बिल क्लिंटननी 1998 मध्ये भारताने पोखरणमध्ये अणुपरीक्षण केल्यानंतर भारताच्या विरुद्ध आर्थिक निर्बंध लावले होते, पण मात्र त्याचबरोबर त्यांनी स्ट्रेप स्टॉलबोट नावाच्या व्यक्तीची स्पेशल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून अपॉइंटमेंट केली होती. जसवंत सिंग आणि टालबोट यांच्यामध्ये चर्चेच्या 8 राऊंड झालेल्या होत्या आणि त्यातनं मार्ग काढला गेला होता.
अगदी
तर मला असं वाटतं की लवकरच कदाचित Donald Trump यांच्याकडनं एखादा स्पेशल रिप्रेझेंटेटिव्ह अपॉइंट होऊ शकतो, भारताकडनं पण होऊ शकतो आणि याच्यातनं मार्ग निघण्याच्या दृष्टिकोनातनं दोन्ही देश प्रयत्न करू शकतात.
अगदी अगदी. आणि या सगळ्याचं जर मूळ बघितलं, मला उदय सरांकडे यायचं की Donald Trump यांनी जो पहिला प्रहार केला तो म्हणजे व्यापारावर असं म्हणावं लागेल, आणि आता त्यांना जी धास्ती देखील वाटली ती या तिघांच्या एकूण भेटीची, तर ह्या तिघांची भेट ही व्यापारावर कितपत फलदायी ठरू शकते भारतासाठी, या तीन देशांसाठी, आणि विशेषतः ती किती मारक ठरू शकते अमेरिकेसाठी, काय वाटतं?
मी जरा ते त्यांचं ट्विट आहे ते थोडं त्याची फोड करू इच्छितो. त्यांनी असं म्हटलं, "We have lost India and Russia to deepest darkest China." आणि एक ज्याला आपण म्हणतो की सरकास्टिकली त्यांनी असं पण म्हटलं की they have a long and prosperous and future togetherness. ह्याच्यामध्ये सुप्रसिद्ध चेस चॅम्पियन गॅरी कॉस्परॉव यांनी एक आपली रिॲक्शन दिली आहे की "Russia was lost long ago and as for India, why ambiguous? We are you saying you had help?" म्हणजे Russia बरोबर त्यांचे रिलेशन कधीच नव्हती, हे अक्षरशः काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि तुम्ही आता व्यापाराचा विषय काढला, अजून एक आपण लक्षात घेतली पाहिजे गोष्ट की जेव्हा SCO समिटला Modi जेव्हा बाहेर गेले होते तेव्हा त्यांना चक्क झेलेन्स्कींचा फोन आला होता. आणि शिवाय Putin यांनी सांगितलं की आम्ही जे 1-to-1 meeting केली त्याच्यामध्ये अलास्का मीटिंग बद्दल मोदींना अपडेट केलं. याचा अर्थ असा दिसतोय की मोदींचं महत्व हे वाढलेलं आहे. आणि या व्यापाराच्या दृष्टीने Russia ने तर आधीच सांगितलं की तुमच्याकडे जे काही जो तुमचा आता माल खपणार नाही तो घ्यायला आम्ही तयार आहोत. आणि अंडरलाईन आपण एक लक्षात घेतलं तर गेल्या 6 ते 7 महिने किंवा अगदी जो व्हाईट पेपर आहे तो बजेटच्या आधी आपला, त्यामध्ये सुद्धा असं एक इंडिकेशन होतं की Russia च्या बरोबर जे व्यापारिक संबंध आहेत ते तोडू नयेत आणि त्याच्यामध्ये रिस्ट्रिक्शन घालून त्यांच्याकडे जे फॉरेन एक्सचेंज जो काही आपल्याकडे फ्लो येतो तो वेलकमच आहे, मे बी विथ रिस्ट्रिक्शन. त्यामुळे आपण या दोन्हीचा विचार बघितला तर कुठेतरी ही कुणकुण नोव्हेंबर महिन्यापासूनच भारताला लागली असावी की अशा काही दगाबाजी होईल. आणि त्या दृष्टीने बाकीचे देश आहेत. आणि एक लक्षात ठेवा की भारताची आणि मोदींची क्रेडिबिलिटी आजच्या तारखेला जी आहे ती आफ्रिकन नेशन आणि अर्थातच गल्फ नेशन, UAE हे सगळे भारताच्या बाजूने उभे राहू शकतात. आणि मला वाटतं तोच त्याचा धसका असावा जो त्यांना आला. आणि असं कुठेतरी वाटतंय की आता आपल्या हातातून हे फ्रेंडशिप निसटते की काय. आणि यामध्ये समजा भारताने फार्मामधले आपली जो डॉमिनन्स आहे, जे आपण एक्सपोर्ट करतो, समजा ते डायव्हर्ट केलं तर अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणावरती भाव वाढू शकते, कारण त्यांना सप्लाय करणार कोण? त्यामुळे हे सगळे प्रश्न हे कॉम्प्लिकेटेड आहेत आणि याच्यातून त्यांना काहीतरी मार्ग काढायला लागेल आणि त्यांना सुद्धा काहीतरी असा मध्यम मार्ग काढण्यासाठी कोणाला तरी पुढे उभं करायला लागेल. मग त्यासाठी ते मिस्टर रुबिनो पण येऊ शकतात, कारण अजून सुद्धा व्हाईस प्रेसिडेंट JD Vance भारताच्या विरुद्ध बघितलं तर ते अजून काही मवाळ झाले नाहीये. त्यामुळे यासाठी मार्ग करण्यासाठी कोणतरी तिसराच माणूस लागू शकतो हे मात्र खरं आहे.
अगदी. त्यामुळे आता नेमकं काय पुढे भूमिका घेतली जाते हे बघणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे, कारण ट्रम्प हे सातत्यानं भूमिका बदलण्यासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. त्यामुळे उद्या त्यांचं काय ट्विट येतं किंवा काय भूमिका घेतली जाते ऑफिशियली ते बघावं लागेल. दोघांचेही मनपूर्वक धन्यवाद, आपण या चर्चेत सहभागी झालात. उदय सर आणि शैलेंद्र सर, दोघांचेही मनपूर्वक धन्यवाद.